नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करणार आहोत, तो म्हणजे ग्रामपंचायतमधील भ्रष्टाचार उघड झाला की की त्या अनुसरावयाची कार्यपद्धतीबाबत शासन नियम. त्याआधी जर आपल्या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओ सरते शेवटी आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. चला तर मूळ विषयाकडे वळूया. ग्रामपंचायतमधील भ्रष्टाचार उघड झाला की अनुसराची कार्यपद्धती बाबत शासन नियम सविस्तर पाहणार आहोत. ग्रामपंचायतीच्या आर्थिक व्यवहारात अनियमितता करणे अथवा ग्रामपंचायत मालमत्तेचा अथवा निधीचा अपहार करणे, तसेच ग्रामपंचायतीतील मूळ दस्तावेजांमध्ये खोट्या बनावट कागदपत्रांचा समावेश करणे किंवा फेरफार करणे हा गुन्हा असल्याने या गुन्ह्यास जबाबदार असणाऱ्या संबंधित सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सचिव, ग्रामसचिव, ग्रामपंचायतीचे कर्मचारी यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा तात्काळ दाखल करण्यात यावा. उपरोक्त सूचनेस अनुसरून प्राप्त होणाऱ्या तक्रारीच्या अनुषंगाने संबंधितांविरुद्ध विना चौकशी फौजदारी गुन्हा दाखल करण्यात येत असल्याचे शासनाच्या निदर्शनास आले आहे. त्यास अनुसरून सदर निर्देशांमध्ये सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन परिपत्रकातील अनुक्रमांक एक अन्वये आलेल्या निर्देशांमधील मजकूर वगळून पुढील सुधारणांमधील मजकूर समाविष्ट करण्यात येत आहे. ग्रामपंचायतीच्या आर्थिक व्यवहारात अनियमितता करणे अथवा ग्रामपंचायत मालमत्तेचा अथवा निधीचा अपहार करणे, तसेच ग्रामपंचायतीतील मूळ दस्तावेजांमध्ये खोट्या बनावट कागदपत्रांचा समावेश करणे किंवा फेरफार करणे हा गुन्हा असल्याने त्याबाबत फौजदारी गुन्हा दाखल करणे क्रमप्राप्त आहे. अशा गुन्ह्यांमध्ये अन्य प्राधिकरणाच्या अहवालामध्ये विभागीय चौकशीमध्ये गुन्हा घडल्याबाबत स्पष्ट निष्कर्ष काढण्यात आले असल्यास संबंधितांविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच ज्या प्रकरणांमध्ये कोणतीही चौकशी झालेली नाही अशा प्रकरणी संबंधित पंचायत समी संबंधित पंचायत समितीचे गट विकास अधिकारी यांनी प्रथम प्राथमिक चौकशी करावी. सदरील चौकशी गट विकास अधिकारी एक महिन्यामध्ये पूर्ण करणे अनिवार्य असून त्या चौकशीत वरील गुन्ह्यांमध्ये सकृत दर्शनी तथ्य आढळून आले किंवा नाही या निष्कर्षाप्रत संबंधित गट विकास अधिकारी येणे बंधनकारक आहे. चौकशीअंती संबंधित सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक, ग्रामविकास अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी यापैकी कोणीही सर्वजण दोषी आढळल्यास त्यांच्याविरुद्ध संबंधित गट विकास अधिकारी यांनी फौजदारी गुन्हे दाखल करावे. ज्या प्रकरणामध्ये अपहाराची रक्कम निश्चित करण्यात आलेली आहे त्याबाबत फौजदारी गुन्हा दाखल करण्याबरोबरच अपहाराची रक्कम विनाप्रलंबित प्रचलित नियमानुसार वसूल करण्याची कार्यवाही करण्यात यावी.
संबंधित गटविकास अधिकारी यांनी एक महिन्याच्या आत चौकशी पूर्ण केली नाही किंवा चौकशी करण्यास टाळाटाळ केली तर संबंधित गटविकास अधिकारी यांच्यावर नियमानुसार मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी. सरपंच, उपसरपंच, सदस्य यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांच्याविरुद्ध ग्रामपंचायत महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम कलम एकोणचाळीस अन्वये तात्काळ कार्यवाही सुरू करावी. तसेच ग्रामविकास अधिकारी, ग्रामसेवक व व ग्राम ग्रामपंचायत कर्मचारी यांच्याविरुद्ध फौजदारी गुन्हा दाखल केल्यानंतर त्यांच्याविरुद्ध नियमानुसार शिस्तभंगाविषयी कार्यवाही करण्यात यावी. वरील मागीलप्रमाणे देण्यात आलेला निर्देश मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद यांनी सर्व संबंधीच्या संबंधीच्या निदर्शनास आणून देण्यात यावेत. <clears throat> तर व्हिडिओ तर तर व्हिडिओ तुम्हाला कसा तर हा आजचा व्हिडिओ आणि संबंधित माहिती तुम्हाला कशी वाटली याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यात विसरू नका. धन्यवाद.